आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
सांगलीसह राज्यभर शिक्षकांचा विराट मोर्चा, विविध मागण्यांसाठी हजारो शिक्षक रस्त्यावर. आज शुक्रवार पाच डिसेंबर रोजी शिक्षकांच्या हक्कावरील अन्यायकारक निर्णयाविरोधात आज सांगली जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात शिक्षक संघटनांच्या संयुक्त विद्यमाने अभूतपूर्व विराट मोर्चा काढण्यात आला. सांगलीतील हजारोंच्या संख्येने शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि संस्थाचालक रस्त्यावर उतरले. दोन हजार तेरा पूर्वी सेवेत रुजू झालेल्या शिक्षकांना नव्याने टीईटी परीक्षा अनिवार्य करणे, दोन हजार चौदा दोन हजार चोवीस संच मान्यता धोरण आणि अशैक्षणिक व ऑनलाईन कामाचा वाढता बोजा यामुळे शिक्षकांच्या नोकरीचे स्थैर्य धोक्यात येत असल्याचा आरोप संघटनांनी केला आहे. तसेच कमी पटाच्या शाळा बंद पडण्याची भीती व्यक्त केली. सांगलीत विश्रामबाग येथील क्रांतिसिंह नाना पाटील पुतळा येथून सकाळी दहा वाजता मोर्चाची सुरुवात झाली आणि तो जिल्हाधिकारी कार्यालयावर जाऊन संपन्न झाला. टीईटी अनिवार्यता रद्द करावी, संच मान्यता धोरण मागे घ्यावे आणि शिक्षकांवरील अशैक्षणिक कामाचा ताण कमी करावा या प्रमुख मागण्या मोर्चेकरांनी केल्या. पगार कपातीच्या शासनाच्या इशाऱ्यानंतरही पदवीधर मतदारसंघाचे आमदार अरुण लाड यांच्यासह अनेक लोकप्रतिनिधी व संघटना पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हा मोर्चा एकजुटीने यशस्वी झाला. पुणे, सोलापूरसह राज्यभरात ऐंशी हजारहून अधिक शाळा बंद ठेवून शिक्षकांनी या आंदोलनात सहभाग नोंदवल्याचा अंदाज आहे. शिक्षकांच्या लढ्याची ठाम भूमिका आज स्पष्टपणे दिसून आली.